नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
रात्री 8 वाजून 10 मिनिटाला तीन इसम मोटरसायकलवर येऊन लोहा येथील भीमाशंकर पेट्रोल पंप इथून त्यांचा संध्याकाळचा जो दिवसभरचा जो कलेक्शन होता तो घेऊन जात असताना ह्या तीन इसमांनी त्याला मोटरसायकलवर त्याला लात मारून खाली पाडलं आणि तलवारीचा धाक दाखवून त्याच्याजवळचा जो बॅग होता दिवसभरचं कलेक्शन केलेल्या पैशाचा तो त्यांनी घेऊन गेला. सदर गुन्ह्यामध्ये लोहा पोलीस स्टेशन, LCB team, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये LCBचे API Mane आणि त्यांची टीम ह्या घटनेवर वर्क करत होती. तर त्या संदर्भात त्यांना गोपनीय माहिती मिळाली की त्याच पेट्रोल पंपवरचा पृथ्वीराज ठाकूर हा तो त्याच पेट्रोल पंपवर काम करतो, हा त्यांना टीप देऊन हे त्यांनी कारवाई केली होती. त्यामुळे त्यांच्या माहितीप्रमाणे पृथ्वीराज ठाकूर यांना ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता तर त्यांनी सांगितलं की ते ह्यामधला जो मेन आरोपी आहे प्रताप लाड, वय 24 वर्ष, राहणार हा सायर रोड लोहा इथला राहणार आहे. इतर पण दोन आरोपी लोह्याचे आहेत आणि एक आरोपी नांदेडचा आहे. असे एकूण 5 आरोपी या सदर गुन्ह्यामध्ये आहेत. आणि ह्या जो पेट्रोल पंपचा कर्मचारी आहे पृथ्वीराज ठाकूर, ह्याला त्यांनी 75,000 रुपये देतो म्हणून आमिष दाखवलं होतं आणि जो पेट्रोल पंपचा जो दिवसभरचा कलेक्शनचा पैसे आहेत तो कधी घेऊन जातो हे जी टीप देण्यास सांगितली होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या जे मोटरसायकलवरचे तीन इसम होते त्यांना त्यांनी माहिती दिली आणि त्या पद्धतीने त्यांनी केलं. आणि ह्या सर्वांना आम्ही सध्या ताब्यात घेतलेलं आहे. यांच्याकडून गुन्ह्यातील सर्व 2 लाख रुपये रिकव्हर झालेले आहेत आणि त्यांना सध्या लोहा पोलीस स्टेशनला पुढील तपासकामी देण्यात आले आहे.
सर, याच्या व्यतिरिक्त अजून एक कुंटूरमध्ये सुद्धा स्थानिक गुन्हे शाखेने एक खुलासा.
हां, कुंटूरमध्ये 2/11/24 रोजी 2023ला एक इसम मिसिंग होता. तर त्याबद्दल पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिली होती. त्यावर पोलीस स्टेशनने पण अगोदर सुरुवातीला त्यांनी तपास केलेला आहे. त्यानंतर LCBला बऱ्याच दिवसानंतर तो शोध लागत नसल्यामुळं LCB टीमला पण त्यांनी माहिती दिली होती. तर त्याप्रमाणे PSI Sonawane आणि त्यांची टीम आम्ही त्या चौकशीसाठी दिलं होतं. तर त्यांनी त्यासंबंधी माहिती काढली तर त्यामध्ये काही संशयित इसम होते, त्यांना आम्ही ताब्यात घेऊन विचारपूस केली. तर त्यामध्ये मयत आणि इतर दोघांचे म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट झाले होते. त्यामुळे आम्ही त्यांना परत LCB ऑफिसला आणून चौकशी केली. त्यानंतर तिथं पण म्हणजे तलावामध्ये जर मच्छीमाराला त्या बॉडी पार्ट मिळाले होते. तर त्यानंतर हे सर्व लिंक लावून परत आम्ही त्या आरोपीला जे या गुन्ह्यातले होते चौकशी कामी आणली आणि त्यांना कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याचं कबुली दिलेली आहे. त्यामध्ये गोविंद जो आहे तो मयताचा मित्रच आहे, त्यांनीच त्याला फोन करून बोलवलं होतं आणि पवन हे गोविंद पवन आणि ह्या दोघांनी त्याला गोविंदच्या शेतामध्ये घेऊन गेले आणि गोविंदचे काही कलेक्शन केले त्यांच्या समाजाचे आणि इतर काही पैसे होते की जो मयत कडे दिले होते त्यांनी 20,000 रुपये, तर तो परत परत देत नव्हता. यांनी मागणी केली पण देत नव्हता. त्यामुळे त्यांनी त्या मयताच्या गोविंदच्या शेतामध्ये नेऊन त्याचा गळा दाबून त्याला मारलं आणि त्याची जी मोटरसायकल होती त्या शेतामधला तार घेऊन त्या मोटरसायकलला ते तारनं त्यांनी बॉडी बांधली आणि त्या ठिकाणी गोविंदच्या शेताच्या बाजूलाच गोदावरी नदी आहे, तर त्या नदीच्या मध्यभागी फेकून दिली होती. तर हा सर्व तपास झाल्यानंतर मग आम्ही सध्या याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकूण 5 आरोपी आहेत. सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज डेड बॉडी आणि त्याची मोटरसायकल हे सर्व मिळालेले आहे.
गुन्हा काय
गुन्हा 302 आहे, 302, हां 120 ब पण आहे आणि पुरावा नष्ट केला म्हणून 201 सेक्शन लावलेली आहे.
120 भोग आहे, 120 भोग आहे.
टोटल आरोपी किती आहेत सर याच्यात?
टोटल 5 आरोपी आहेत, सर्व अटक आहेत.
याच्यात अजून काय आरोपी वाढ होण्याची शक्यता असेल?
वाढ तपासामध्ये होईल समोर काही त्यांचं, कारण त्यांचे ते सगळे एकातल्याच गावातलेच आहेत, त्यामुळे त्यांचे आपसामध्ये भांडणं होते, वारंवार भांडणं होते, त्याच कारणामुळे त्यांनी त्याला मारलेले आहे.